भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकी टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज गट नंबर चारची चर्चा बैठक श्रीमान निमजे का चार निमजेजी यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे मानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबाला साथ देणारी वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ सेवक सेविका मुलंबाळं सर्वांना माझ्या मनपूर्वक नमस्कार. ही बैठक चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम अवलंबून राहते. आणि बाबाला माहीत होता आपण कारण कर्म करता आहोत, चुकीचे पात्र आहोत, आपल्याकडून कळत ना कळत चुक्या गुला होतातच. म्हणून बाबांनी ही शाळा दिली आपल्याला. त्या शाळेत जर जाऊन तर आपली चुकी म्हणजे आठवते आणि दुसऱ्याच्या मार्गदर्शनातून ते मार्गदर्शन करतात, त्यांच्या मार्गदर्शनातून आपली चुकी आठवते आणि आपण त्या चुकीची माफी मागतो आणि दुबारा ती चुकी करू नाही शकत. म्हणून बाबांनी खेडोपाडी आणि गटागटामध्ये ही चर्चा बैठक दिली आहे. आणि मी एक प्रॅक्टिकल अनुभव सांगते. भगवंत आपल्याला जागवते पण आपण जागत नाही त्या गोष्टीला. कारण मी दोन बैठकीमध्ये येऊ नाही शकली, कारण एका बैठकीला माझी आईची आई माझी आजी मरण पावली होती आणि तिची चौदावी पण होती आणि लग्न पण होतं आम्हाला. आणि मागच्या बैठकीला टांगलेजीच्या घरी बैठक होती तेव्हा मला बरं नव्हतं वाटत, खूपच सर्दी खाशीनं खूपच मी म्हणजे ह्या होऊन गेली होती, म्हणून मी बैठकीत नाही येऊ शकली. म्हणून मी भगवान बाबा हनुमानजीला, मानत्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, आईला सुद्धा क्षमा मागते आणि स अध्यक्षजी आणि सर्व ज्येष्ठ सेवक सेविका मुलबाळा यांना क्षमा मागते. आणि माझ्या आजीची चौदावी होती पाच तारखेला आणि आम्ही गावाला गेलो होतो आणि तिथं भजनं वगैरे झाले, अनेक आले आहेत ते लोक, पण माझ्या बहिणीच्या मुलाचे भजनं होते तिथं. आणि मग अकरा साडे अकरा वाजेपर्यंत भजनं झाले. मग माझी ताई पण तिथं गावातच राहते. मग आम्ही सगळेजण घरी आलो आणि मग कसं म्हणजे आम्ही एका रूममध्ये बसून जातो, म्हणजे वेळेची काही म्हणजे पर्वा नाही राहत. मग इच्छे तिच्छे गोष्टी मार्गदर्शन असे करता करता माझे पती पण एक वाजेतले बसले, आणि ते भाऊजी पण होते आणि कामटोळे काकाजी होते आणि आम्ही सर्वजण होतो. आणि असं करता करता मग दोन वा हे लोक झोपायला गेले, ते दुसऱ्या घरी दोन घर आहेत त्याचे. आणि माझे दोन बहीण लेकं, माझा भाऊ, माझी वहिनी, माझ्या बहिणीची सून, माझी ताई, आम्ही सगळेजण बसलो होतो. आणि दोन वाजले होते रात्रीचे आणि चाय वगैरे अजून माझ्या बहिणीने चाय वगैरे बनवला. आणि मग इतके कुत्रे भुकले, इतके कुत्रे भुकले तिथं, तरी पण मी ना म्हटलं का पावा, म्हणजे चार पाच गाड्या बाहेर होत्या, मला भीती वाटते कारण एक वेळा माझ्या आईच्या घरून आमची गाडी चोरी गेली होती तर मला थोडंसं डरच वाटते. आता मग मी म्हटलं बाबा म्हणजे खूपच कुत्रे भुकले. तो कार्तिक माझ्या बहिणीचा मुलगा म्हणते नाही म्हणते कुत्रे कुत्रे म्हणजे अशी दिसली म्हणजे भुकतेत म्हणते पा. पण त्या मग दो अर्ध्या तासानंतर अडीच वाजले, माझे भाऊजी त्या घरातून इकडे दरवाजा ठोकला आणि आले आणि म्हणते तुम्ही मस्त गोष्टी सांगता म्हणते, तिकडे चोरी झाली म्हणते. पा परमेश्वरानं जागवलं पण आपण जागू नाही शकत. आणि एक रोडावरच घर आहे एस सी समाजाच्या, त्या बाईची म्हणजे एक म्हणजे कोण होईन कोण नाही माहीत नाही, ती दरवाजा ठोकलं मागवून आणि दरवाजा ठोकला आणि ते बिचारी उठली. दोघंच पती पत्नी राहते ते आणि मुलं बाळं पूर्ण नागपूरला राहते, त्याची मुलगी पण नागपूरलाच राहते. आणि तिनं बाहेरचा म्हणजे रोडावरला दरवाजा खोलला, मागचा न खोलता. तसाच त्यानं म्हणजे समोरून धावत धावत आला गल्लीतून आणि हिरुती झोकलं ना तिची गरसुली खिचलं आणि तो पळाला. त्याच वेळेस जर आम्ही त्या मग सगळेजण म्हणू लागले, माझ्या भाऊ बी म्हणत होता, माझी मा बहिणीची मुलं मावशी म्हणे ज्यावेळेस बोलली आपण जर त्यावेळेस जर दरवाजा खोलला असता तर तो परताने दिसला असता किंवा डोळ म्हणजे तो दिसलाच असता कसा नाही कसा. पा परमेश्वर जागवते पण आपण त्या गोष्टीला मान्य नाही करत. म्हणून बाबांनी आपल्याला आपल्यापाशी जर भगवंत राहिला पाहिजे म्हणून चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिले आहे. आणि नम्रता, शांतता आणि सहनशीलता तिथं आपले बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवजी राहते. आणि सत्य, मर्यादा, प्रेम बोलायला सोपी आहे, वागायला कठीण आहे. पण काही पूर्णपणे तर नाही वागू शकत, पण काही परी तरी आपल्याला त्या नियमाचं पालन करायला लागते. हा कलियुग आहे, एकशे एक काही बी घटना होतात. काल आम्ही तिकडं सावर सवर्णी गावाला गेलो होतो, ते श्यामजीपुरी त्याच्या चार टॅक्स केल्या होत्या. आणि तिकडून येता येता त्या खसाड्यामध्ये खूप म्हणजे अशी घटना झाली. आम्ही गेलो तेव्हा पुष्कळ सारे लोक होते आणि तिथं विचारलं तर पती पत्नी फाशी लागली म्हणून असं माहीत झाला होता, पण ते दुसराच कांड झाला, मुलानंच त्याचा मर्डर केला. आणि म्हणून बाबांनी आपण आपल्या सेवकासोबत असं होऊ नाही शकत, कारण आपल्याला बाबांनी नियम दिले आहे. आपण बंधनामध्ये बांधले गेलो आहोत, असं विसरायचं नाही का आपण रोज भगवंताला कसं सत्यवचन देतो म्हणतो, पण आपण किती परी मी सुद्धा आली त्याच्यामध्ये किती परी पालन करू शकतो बाबाच्या तत्वशब्द नियमाचा. म्हणून बाबांना म्हटलं आहे आपण लोकाला धोका देऊन तर आपल्याला धोका दे देवाला दुसरा तयार होणार आहे. म्हणून आपल्या बाबा आपल्या मार्गामध्ये सत्य हा भगवान आहे आणि सत्य हा इमान आहे. म्हणून बाबांनी आपल्याला चार तत्व काय, तीन शब्द काय, पाच नियम काय हे समजायचं आहे. आणि पूर्णपणे वागत नाही पण त्यापरी वागण्याची कोशिश करायची आहे. म्हणून माझ्या बोलण्यात जास्त बोलत नाही, बोलण्यावाले पुष्कळ आहे. म्हणून आपण सेवक सेवकीने चांगले बाबाने दिलेल्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा जर पालन केला तर आपल्या केसाले का मासाला सुद्धा धक्का नाही लागू शकत. दुःख येतील आपल्यावर, कारण हा शरीर आहे, चढ उतार रोड येते, म्हणून म्हणून घाबरायचं नाही. आणि परमेश्वर आहे दुःख दूर करणेवाला. आणि आपल्या सर्व काही आपण जर परमेश्वराला वचन दिलं, आपण पूर्णपणे मेलो तर आपला सर्व काही पार पाडण्यावाला जीवनाचा परमेश्वर आहे, नाही तर पैसा बी काम नाही करू शकत. आपण असे प्रॅक्टिकल अनुभव पाहिले. म्हणून आपण बाबानं दिलेल्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमानं ज्या परी बनन त्या परी वागण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि चांगलं मध्ये सहनशीलता, नम्रता शांत ठेवायचं आहे. आणि माझ्या बोलण्या चालण्यामध्ये, वागण्यामध्ये पंधरा दिवसात, एका महिन्यामध्ये काही चुक्या भुल्या झाल्या असन. मला खूप सर्दी खाशी होते तेव्हा एक एक महिना सुधरत नाही भगवंता. आणि मला असा कोणता कॅनचा पाणी काही असा पावत नाही. माझ्यामध्ये सहनशीलता द्या. माझ्यामध्ये जर काही इम्युनिटी वगैरे कमी असेल ते पूर्ण करा आणि माझं शरीर तंदुरुस्त ठेवा. मी भगवंताच्या चरणी विनंती करते आणि माझे शब्द इथंच थांबवते. माझ्या बोलण्या चालण्यात काही चुक्या बोलल्या झाल्या असेल, मी भगवान बाबा हनुमानजीला, मानत्यागी बाबा जंदीजीला, आईला, आजच्या अध्य- आजच्या बैठकीचे अध्यक्षजी आणि सगळे सेवक सेवकींना माफ माफी मागते. माझे शब्द इथंच थांबवते. सर्वांना माझा नमस्कार.